ना। बोलों चर्व होता। ना काई ना ना। ना हे बघा एक गोष्ट लक्षात घ्या ही काय सर्वकडे राजकीय परिस्थिती तशी नसते नेत्यांशी बोलून काढून सर्व निर्णय होतात आणि नेत्यांना कुठे काय चालू आहे याची माहिती असते ते प्रयत्न करतात पण सर्व इलेक्शन एकत्रित होऊ शकतील हे सांगणं कठीण आहे नाही होणार हे बी सांगणं कठीण आहे पण मी सांगितले तुम्हाला माझी भूमिका मला लक्षात तर कारण आमचे मागचे अनुभव चांगले नाही ते अनुभव आम्ही पक्षसेच सांगणार आणि पक्षसेचं माहीत आहे आम्ही सांगण्यापेक्षा लक्षात त्याच्यामुळे जो काय होईल तो निर्णय योग्यच होईल तुम्ही काय काळजी करू नका राजेश पाटील साहेबांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथे विचारला गेला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही कसं त्यांनी सांगितलं की आम्ही गेला केला आमच्या एका मित्राने त्यांना प्रश्न केला की काळी साहेब सांगतात की आम्ही स्वतंत्र लढू ते कल, ते त्यांचे निर्णय घेतील म्हणे पक्ष आदेश जे ना, ना पक्ष आदेश मिळतेच ना पक्ष आदेश मिळतेच असे आदेश विंतेश। आदेश होत असतात ते आपण पाळायचे असतात म्हणून पाळत असताना सत्ता मी जिंकणं महत्वाचं आहे सत्तेत आलं पाहिजे ते सर्व आदेशाचं एकंदरीत निकष आता सत्तेवर आलं पाहिजे आलं लक्षात तसं मग एकाच पक्षाचे दोन आमदार वेगवेगळ्या पद्धतीने अरे ते मागच्या वेळेस जिल्हा परिषदेला कसे होते तुम्ही विचारा ना त्यांना हा सांगा विचारा त्यांना आपण स्वभावावर लढण्याची अरे आम्ही स्वभावावरच लढलेलो आहे मागच्या वेळेस कुठे युती कुठे आम्ही नो युती आता मी पक्षाला समजून सांगणार आहे आम्ही इथे काय होणार काय होणार मला तुम्ही सांगा हा माझ्या इलेक्शनला तर नेहमीच आहे त्याच्यामुळे काय त्याचा विचार करत नाही पण आपले विषय असा आहे की काँग्रेसला मी बरोबर घेणार काँग्रेसला युती का करायला देणार आहे ते त्या राजेश पांडवेला विचारायचं होतं ना तुमचे महायुतीवाले काँग्रेसला मी बरोबर घेणार ते तुम्हाला जाणार आहे का काय होते हे विचारा तुम्ही आमचं तर स्पष्ट आहे एकदम एवढं स्पष्ट आहे तर मदत करू नाही तर काही गरज नाही हा आता एकशे बत्तीस केवीच नवापूरला आम्ही मदत केलीच की नाही विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला विरोध नाही हा तो, हो तो, तो, प्रुण तो, तो तो विकास करत असेल परिणाम आमच्यावर होत असेल ना तरी काय फरक पडत नाही आम्ही नाहीपमेंट डेव्हलपमेंट कडेच करतो यांना कधीच दाबायचं असतं दाबून मोकळा झालो असतो पण मी तो विचार करत नाही लोकांचं बघा लोकांचं विचार करायचा त्या पुढाऱ्यांचा विचार करण्यात काय अर्थ नाही पुढारे काय आहे त्या मोक्यासारखं सारखं कुठे बिवडी मारलं तरी तो तसच असतो तसं माझे आमदार चंद्रकांत सॉरी आमदार चंद्रकांत मुंशींनी माझे दोन तीन महिने अरे म्हटल्या बरोबर म्हटलं चंद्रकांत मुंशींनी एक मेळाव्यात असं म्हटलं होतं की